नमस्कार सर्वांनाच. खुद से जीतने की जीत है मेरी, मुझे खुद को हराना है, मैं भीड़ नहीं हूँ दुनिया की, मेरे अंदर ही जमाना है. हे वाक्य जणू त्याच्या जगण्याला तंतोतंत लागू होतं. भलेही तो माणूस नसेल, परंतु जनावराच्या रूपात जन्माला येऊन सुद्धा ज्याला माणसासारखं जगता येतं, माणसांसाठी काहीतरी करता येतं, खरं तर तो आपल्या कुटुंबाचा एक सदस्यच असतो. हो, आणि तो सुद्धा तुम्हा आम्हाला मान्यच करावा लागतो. कारण शेतकऱ्यांचं कुटुंब म्हटलं की शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या दावणीला असणारं जनावर ते त्या शेतकऱ्यासाठी एक कौटुंबिक सदस्य असतो. कारण त्याच्यावरती लावलेला जीव, त्याला लागलेला लळा आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांचं एक घट्ट नातं तयार झालेलं असतं. तसंच नातं या बैलाचं त्या दावणीशी, त्या घराशी आणि त्या माणसांशी जोडलं गेलंय. हो, वेगाचा शेवट म्हणून बैलगाडा शर्यत क्षेत्रात ओळखला जाणारा सर्वांचा लाडका सर्जा. गेल्या एक दीड महिन्यापूर्वी एक मी व्हिडिओ पोस्ट केला होता. व्हिडिओ असा होता की सर्जाचा संघर्षाचा काळ चालू होता आणि त्या संघर्षाच्या काळात दुःखातही राहू सुखाचे सोबतही, आणि असं म्हणतात की consistency is best options for life. म्हणजे जर सातत्यता असेल आणि सातत्यता असण्यापेक्षा सातत्यतेबरोबर संयम असेल, तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची धमक, जिद्द असेल, तर भलेही दोनचे चार दिवस लागतील, चार दिवसांचा महिना लागेल, परंतु तुम्हाला यश मात्र नक्की मिळत असतं. आणि त्या संघर्षाच्या काळामध्ये त्या सर्जाच्या मालकाला एक जगण्याची उभारी, एक जिंकण्याची आशा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळावी एवढाच त्या व्हिडिओचा उद्देश होता. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतरच सर्जाचे चांगले दिवस सुरू झाले आणि त्याला गुलाल मिळू लागला. बऱ्याचशा मैदानात त्याच्यानंतर त्याने एक नंबर केला. हा सगळा प्रवास पाहत असताना हा सर्जा ज्या ज्या दावणीशी गेला त्या त्या दावणीशी तो एकनिष्ठ आणि त्या त्या दावणीशी तो प्रामाणिक राहिला. पहिल्या दोन दावणी वगळता त्याच्यानंतरची दावण म्हटलं तर निंबाळकर सरांची दावण. खरं तर निंबाळकर सरांचा त्याच्यावरती इतका प्रचंड जीव होता की महत्त्वाचं सांगायचं झालं तर त्यांचे काही व्हिडिओ पण आहेत ज्यावेळी त्यांच्याकडं सुंदर, साई, सर्जा, रणवीर असे अनेक बैल होते. आणि ही बैलं असताना सरांना ज्यावेळी प्रश्न विचारले जायचे की सर्जाबद्दल काय सांगाल, त्यावेळी सर म्हणायचे की मला सुंदर हारला काय, साई हारला काय, आणखी कुठला बैल हारला काय, काय वाटत नाही, पण ज्यावेळी सर्जा हरतो आणि लोक टीका करतात ना त्यावेळी आपसूक माझ्या डोळ्यातनं पाणी येतं. एवढा सरांचा त्या सर्जावरती जीव लागला होता.
आणि तेवढाच जीव विठ्ठल नानांनी आणि त्यांच्या धर्मपत्नींनी लावला होता. खरं तर ह्या सगळ्या प्रवासात सर्जा अंकिताताईंनी नंतर विकला तो अभिजित भैया पवार. सुरुवातीला असं वाटलं की हा बैल चुकीच्या दावणीला गेला का काय, परंतु एक दीड महिन्यानंतरच असं वाटलं नाही, एका शेतकरी सदन प्रतिष्ठित आणि लोकांशी मिळून मिसळून राहणाऱ्या, लोकांच्या भावना जाणून घेणाऱ्या त्या माणसाच्या दावणीला तो बैल गेला. खरं तर या बैलगाडा शर्यत क्षेत्रात अनेक मोठी माणसं आहेत, प्रतिष्ठित माणसं आहेत, उच्च चांगल्या आणि संस्कारशील विचारांची माणसं आहेत गाडा मालक. मग अगदी मांगडे तात्यांपासून अं, शेवाळे आबांपर्यंत आणि त्यांच्यासारखी कितीतरी पैलवान सचिन शेठ चव्हाण असतील, म्हणजे प्रत्येकाची उत्तम शेठ गवळी असतील, किरण आप्पा असतील, या सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. परंतु ह्या सगळ्या मालकांमध्ये एका कमी काळात आपणही त्याच पंक्तीत जाऊन बसायला तेवढा संयम आणि तेवढी प्रतिष्ठा जपावी लागते. खरं तर ते अभिजित भैया पवार यांच्या जगण्यातून आणि वागण्यातून मला दिसून आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस हा शब्द बैलगाडा शर्यत क्षेत्रात प्रचंड उच्चारला जातो. परंतु ज्यावेळी आपण एकसष्ट लाख किंमत मोजतो आणि एकसष्ट लाख किंमत मोजल्याच्या नंतर सुद्धा पहिल्या मालकाचं नाव त्या बैलाच्या नावासमोर लावणं आणि मग आपलं नाव लावलं लावणं, मला वाटतं याच्यापेक्षा मोठा दिलदार मनाचा राजा माणूस या बैलगाडा शर्यत क्षेत्रात असू शकत नाही. खरं तर स्वर्गीयवासी रणजित एकनाथ निंबाळकर सर, जयेश अभिजित भैया पवार या नावानं गाडी पळते, कधी कधी विठ्ठल नानांचं नावही लावलं जातं. ह्या सगळ्या प्रवासात खरंच सर्जा ह्या सगळ्यांच्या मनाच्या इच्छेसाठी पळतोय, म्हणजे सरांच्या स्वप्नांसाठी, सरांच्या नावासाठी पळतोय. जयेश किंवा अभिजित भैया असतील त्यांच्या स्वप्नांसाठी पळतोय आणि ज्या नानांनी त्याच्यावरती जीवापाड प्रेम केलं होतं त्या नानांसाठी आणि नानांच्या कुटुंबासाठी सुद्धा तो पळतोय. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीन आहेत जे सर्जाचे प्रचंड फॅन आहेत. अगदी त्याची सुरुवात माझ्यापासून पण होते. अर्थात तुमच्या माझ्या सगळ्यांच्यासाठी तो जीवाचं रान करून पळतोय. खरं तर असं पूर्वी बैलगाडा शर्यत क्षेत्रात असे अनेक बैल होऊन गेली की ज्यांचं नाव इतिहासात अजरामर राहिलं. मग त्यातली उल्लेखनीय नाव घ्यायची झाली तर जिंतीचा सोन्या असेल, येळगावकरांचा बाजा असेल, शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगावकरांचा सुंदर असेल, एस के पाटलांचा शंभू पक्ष असेल, फडकेंचा बादल असेल, न्हावीचा वजीर असेल. आणि या सगळ्याच बैलांमध्ये येळगावकरांचा बाजा हे नाव पुढे येतं आणि ते नाव पुढे येत असताना ते नाव म्हणजे जिभेवरती निकाल घेणारा बैल म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, परंतु हल्लीच्या काळात तोंडाने निकाल घेणारा बैल म्हणून सर्जाकडं पाहिलं जातं आणि ते त्याने वेळोवेळी सिद्ध केलंय. सर्जा, खरं तर माझ्या शुभेच्छा आणि सदिच्छा तुझ्या पाठीशी कायम राहतील. काल चौधरवाडी या ठिकाणी श्रावण महिन्यातलं श्रावण केसरी हे मैदान पार पडलं आणि त्या मैदानात कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या, जो बैल सुद्धा सध्या प्रचंड फॉर्ममध्ये पळतोय, प्रचंड चर्चेत असलेला बैल आहे तो चिक्या आणि सर्जा. खरं तर ही गाडी हिंदकेसरी मैदानात गुलालापासून वंचित राहिली होती पेडगावच्या, पण काल त्याच गाडीनं त्याच जोडीनं मला एक अपेक्षा होती ही जोडी परत पळाल्यानंतर एक नंबर करावा आणि कालच्या मैदानात त्यांना एक नंबर झाला. असो, जिंकलात, खूप भारी वाटलं. सर्जाला पुढील वाटचालीसाठी, येणाऱ्या काळासाठी अभिजित भैयांना लाख लाख खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट ग्रामीण जीवनाचा आणि समाजातील चालू घडामोडींचा एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.